आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत सोमानी उद्यानाचे लोकार्पण सोहळा संपन्न. नाशिक रोड प्रभाग 21 मधील मुक्तिधाम मंदिराजवळील सोमानी उद्यानाचे नूतनीकरण व लोकार्पण सोहळा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत बीजेपीच्या सदस्य व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या संकुला करवा यांच्या हस्ते करण्यात आले. नूतनीकरण करण्यात आलेल्या उद्यानात 26 फूट उंच डायनासॉर, 15 फूट हल्क प्राणी, पक्षी, विद्युत रोषणाईने सजलेले विविध खेळणी, गाण्यांवर संगीतावर कारंजा आणि विविध परिसरातील दाट हिरवळीमुळे सोमानी उद्यानात सौंदर्याची भर पडल्याचे चित्र दिसत आहे. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून उद्यानाचे नूतनीकरण करण्यात आल्याने करवा यांनी आभार मानले.
माननीय मंच, आदरणीय सन्मानार्थी आणि माझ्या शेजारी बसलेले आणि मला घेऊन चालणारे किंवा मला आज एवढा मान देणारे आमचे आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी जो मला मान दिला आहे, आज भारतीय जनता पार्टी या माध्यमातून या सोमाणी गार्डनचं लोकार्पण झालं आहे. हे मोठं भाग्याचं काम आहे आणि त्याला राहुल भाऊंनी साथ दिली, हे सर्वात मोठं काम आहे. त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊन घंटे साहेबांना मान्य आमचे अध्यक्ष घंटे यांना मी सर्वात अध्यक्ष हे देईल की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी निवडलं आहे. धन्यवाद. जय महेश.
तसेच ॲडव्होकेट आमदार राहुल ढिकले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की,
आज सकाळी मी पहिला कार्यक्रम घेतला. 6 महिन्यानंतर निवडणुकीनंतर माझा पहिला कार्यक्रम होता. शंकराच्या मंदिराचं प्रतिष्ठापना ही पंचवटीत पूर्ण झाली आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे माझं 50वं मंदिर होतं. 50 मंदिरं पूर्ण झालेत आणि त्याची प्रतिष्ठापना आज सकाळी होती आणि आज संध्याकाळी आमच्या बालगोपाळ ज्येष्ठांसाठी, नाशिक रोडकरांसाठी सर्वात मोठं गार्डन जे आहे त्याचं लोकार्पण आहे. काल मी इथे आलो आणि संगीत कारंजा बघितला. जो काही निधी आहे त्याच्यातला निम्मा निधी हा कारंजासाठीचा आहे, कारण अतिशय मोठा हा कारंजा नाशकात तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. गाण्यावर आणि संगीतावर चालणारा आणि या गरम हवामानात कुठेतरी एक मनाला थंडावा देणारा असा हा कार्यक्रम, असा हा कारंजा आहे. आणि लहान मुलांसाठी पण आपण हे नवीन उद्यान करतोय. खरं तर बराच उशीर झाला आहे, बोलायला बरेच मुद्दे आहेत, परंतु ही भाषणाची वेळ नाही, कारण आमच्या बालगोपाळांना आणि सर्वांना उद्घाटन आणि पुढचे कार्यक्रम पण बघायचे आहेत. त्याच्यामुळे आपण जास्त न बोलता आपण सर्व इथं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठांचे, मित्रपरिवाराचे, तरुणांचे आभार मानतो, कारण निवडणुकीनंतर मी आपल्यापर्यंत येऊ शकलो नाही आणि हेच हे माध्यम आहे की त्या माध्यमातून आज या माध्यमाच्या द्वारे आपले सर्वांचे मला आमदार म्हणून निवडून दिलं, भरभरून प्रेम दिलं, मतरूपी आशीर्वाद दिले. त्यामुळे 6 महिन्यांनी का होईना आपल्या सर्वांचे आशीर्वाद देण्यासाठी, आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी आज इथे आपल्यात उपस्थित आहे. त्यामुळे खरंच मनापासून मी आपल्या सर्वांना हात जोडून धन्यवाद देतो की आपल्यामुळे हे शक्य झालं आणि आपल्या बळावर, आपल्या आशीर्वादावर मी आज इथं उभा आहे. ते बळ, हे आशीर्वाद भविष्यातही मला मिळतील ही आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराला मिळतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, आमचे इंजिनियर्स असतील, कॉन्ट्रॅक्टर्स असतील, आमचे नाशिक रोडचे सगळे मान्यवर असतील, सर्व नगरसेवक असतील, इथं आरडी तात्या आणि लवटे आप्पा नाही आहेत, त्यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे. त्यानंतर आमचे लवटे साहेब आहेत, त्यांचे चिरंजीव इथं आहेत, त्यांनी सकाळी मला मेसेजही केला होता. शरद भाऊ आहेत, बाकीचे सर्व मान्यवर आहेत, जेवढे नावं घेता येईल तेवढे थोडे आहेत, परंतु या सगळ्यांच्या बळावर आज इथे आपण काम करू शकलो आणि ते काम जे आहे हे आपल्या बळावर झालेलं आहे, एवढंच सांगतो. आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो.
सोमाणी उद्यानाचे नूतनीकरण व्हावे अशी मागणी नागरिकांनी केल्याने प्रभाग क्रमांक 21 मधील चारही नगरसेवक यांनी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्याकडे प्रस्ताव मांडला होता. आमदार ढिकले यांनी मागणीची दखल घेत सोमाणी उद्यानाचे नूतनीकरण करून आकर्षक विद्युत रोषणाई करून लक्षवेधक संगीत कारंजासह आदी सजावट उद्यानात केली. या प्रसंगी माजी नगरसेवक रमेश धोंगडे, विशाल संगमनेरे, अंबादास पगारे, माजी नगरसेविका मीरा हांडगे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया, अशोक तापडिया, शंकरराव मंडलिक, रणजितसिंग आनंद, राजेश आढाव, शिवनारायण सोमानी, अण्णा आढाव, किरण मेन, राम कदम, युनिस सय्यद, मयुरी करवा, मंगेश मोरे, अशोक गवळी, कमल किशोर करवा, किशोर देशमुख, धीरज पाटील, रोहित पानसरे यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.